केलेला आहे आणि तिथं लिंगपूजा असते. वीरेश्वरात समुत्पन्न. ऐका बरं का, स्वामी विवेकानंद म्हणजे काय? तर स्वामी विवेकानंद प्रत्यक्ष भगवान भोलेनाथ शिवशंकर आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणून वर्णन आहे, अहर हर नवद्यम धुर्जटे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्ध चित्त पुमान् यः स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचुरतर धन आयो पुत्रवान कीर्तिमांश्च. वर्णन आहे. हे स्तोत्र विवेकानंदांनी अमेरिकेत नेलं होतं. मी जे आता म्हणतोय, 11 सप्टेंबर 1893ला शिकागोच्या सर्वधर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांनी जे पहिलं भाषण केलंय, आपल्यासारखे सुजान 7000 वकील आहेत, डॉक्टर्स आहेत, शास्त्रज्ञ आहेत, अतिशय उच्च विद्या विभूषित असे सगळे लोक भाषण ऐकण्याकरता बसलेले आहेत. प्रत्येकजण भाषण करत असताना लेडीज अँड जंटलमॅन असा शब्द वापरायचा. पण भारतामधून गेलेले निस्संग यती सम्राट स्वामी विवेकानंदांनी भाषणाच्या पूर्वी उभं राहिल्याबरोबर प्रत्यक्ष शिवस्वरूप जो राम झाला, जो कृष्ण झाला, तो रामकृष्ण म्हणून जन्माला आला, अवतरित झाला. अशा आपल्या गुरुचं स्मरण करून दोनच शब्दात जग जिंकलं होतं. ते दोन शब्द म्हणजे sisters and brothers of America. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट त्या काळामध्येही झाला होता. आणि पहिल्या भाषणामध्ये शिवमहिम्न नावाच्या स्तोत्रामधला एक श्लोक स्वामी विवेकानंदांनी मुद्दाम म्हटला. मगाशी सरिताताईंनी आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रतिगच्छति, म्हणजे आकाशामधून पडणारा पाणी हे जसं शेवटी समुद्राला जातं, तसं कुठल्याही देवाला तुम्ही नमस्कार जर केला, शेवटी तो केशवम प्रतिगच्छति, परमेश्वरालाच प्राप्त होतो. तसा शिवमहिम्न स्तोत्रातला एक श्लोक स्वामी विवेकानंदांनी अमेरिकेमध्ये शिकागोतल्या त्या भाषणाच्या पहिल्या दिवशी म्हटलाय. फार गोड आहे. रुचिनाम वैचित्र्यात दृजकुटील नाना पथजुषाम नृणाम एको गम्यस तमसी पयसा मरणवैव.
अनेक ठिकाणावरून वाहणाऱ्या नद्या ह्या शेवटी ज्याप्रमाणे समुद्राला जाऊन मिळतात, त्याप्रमाणे अनेक धर्म, अनेक पंथ, अनेक मत शेवटी त्या एकाच परमेश्वराला जाऊन मिळतात. हा विश्वधर्म सांगणारा विश्ववरेण्य श्रीमन स्वामी विवेकानंदांसारखा महात्मा पुन्हा जगात दुसरा होणार नाही, एकमेव द्वितीय आहे. म्हणून वर्णन आहे, त्या पुष्पदंत नावाच्या गंधर्वानं निर्माल्य ओलांडल्यामुळे पातक निर्माण झालं होतं माता भगिनींनो, आणि त्याचं क्षालन करण्याकरिता त्या पुष्पदंतानं महिम्न नावाचं स्तोत्र निर्माण केलंय. तुम्ही म्हणत असाल मरुळ शंकर बाबा तर ते म्हणतातच. हा, पुष्पदंत उवाच महिम्न पारं ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः. अथा वाच सर्वस्वमति परिणामावधिगृणन् ममाप्येष स्तोत्रे हरनिरपवाद परिकरः. खूप मोठा आहे. अतीत पंथानम तव च महिमा वाङ्मनसयो रतद्व्यावृत्त्यायम चकितमपि धत्ते श्रुतिरपि. हा शार्दूल विक्रीडित नावाचा छंद आहे. ऐका बरं का मंडळी, छंदाचे अनेक प्रकार आहेत. याच्यामध्ये एक हरणी नावाचा छंद आहे. हे जे दोन माझे बोट दिसतात, हे स्वामी विवेकानंदांनी सांगितले अमेरिकेमध्ये लोकांना. व्याख्यानामध्ये हे सगळं सांगत होते. भारतीय संस्कृती काय, भारताचा विश्वधर्म काय, ही पुण्यभूमी भारत म्हणजे काय, हे सगळे स्वामी विवेकानंदांचे उद्गार आणि विचार आहेत. हे त्या त्या मुलांना जरा शांत करा, त्यांना सांगा कोणीतरी. अशा पद्धतीनं ही हरणी, हे दोन शिंग किंवा कान, हे तोंड, याच्यामध्ये एक वृत्त, एक छंद आहे हरणी नावाचा. खूप सुंदर आहे बाबा. बहुल रजसे विश्वोत्पत्तौ शिवाय नमो नमः. प्रबल तमसे तत्संहारे हराय नमो नमः. जनसुखकृत्ये सत्वद्रिक्तौ मृडाय नमो नमः. प्रमहसि पद्ये निस्रे गुन्ने शिवाय नमो नमः. किती गोडवा आहे. म्हणजे आम्ही विवेकानंदांचं गुणगान गातो तर आमच्या आवाजानं सुद्धा सगळेजण मंत्रमुग्ध होतात. काय माझ्या भगवान भोलेनाथ शिवशंभूचं वर्णन आहे, म्हणजे विवेकानंदांचं वर्णन आहे.
लक्षात ठेवा, ते तुम्ही म्हणत असाल ना लिंगपूजा करताना, ब्रह्ममुरारिसुरार्चित लिंगम निर्मल भाषित शोभित लिंगम जन्मज दुःख विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम. हे मी का सांगतोय? याचं कारण वीरेश्वरात समुत्पन्नम. विश्वनाथ दत्त हे स्वामी विवेकानंदांचे वडील, हे वकील होते. हे पूर्णपणे नास्तिक होते. या जगामध्ये ईश्वर आहे किंवा नाही, देव आहे किंवा नाही, याचा विचार करण्याची त्यांना गरज नव्हती. एवढी त्यांची सांपत्तिक स्थिती फार चांगली होती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.